तर आज अगदी वेगळ्या पद्धतीची रेसिपी घेऊन आलेली आहे. दोन दिवस झालं मी व्हिडिओ टाकलेले नाहीत, कारण की यूट्यूबचं असं झालं आहे की व्हिडिओला व्ह्यूज कमी यायला लागले, त्याच्यामुळं थोडंसं इच्छा होत नाही व्हिडिओ टाकायची. पण म्हणलं असो चला, आणखी उठले आणि म्हणलं की नवीन काहीतरी रेसिपी ट्राय करूया. तर तुमच्यासाठी अगदी नवीन अशी रेसिपी आणलेली आहे जी फक्त माझ्याच किचनची आहे आणि तिचं नाव पण मी अजून सुचवलेलं नाही आहे. फक्त नवीन रेसिपी, तुम्ही नक्कीच नाव सुचवा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर त्यासाठी काय केलेलं आहे, गव्हाचं पीठ आपण आधी चाळून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये आपण मैदा चाळून घेतला. गव्हाचं पीठ आणि मैदा दोन्हीचं प्रमाण सारखं घेतलं तरी चालतं, थोडं कमी जास्त केलं तरी चालतं, याचं मोजमाप वगैरे असं काहीच नाही आहे. तर आणि याच्यामध्ये काय करायचं, ओवा टाकायचा. ओवा टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अगदी नवीन रेसिपी आहे बरं. आणि मीठ टाकल्यानंतर थोडंसं याच्यामध्ये आपल्याला तेल पण टाकून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे, जास्त काही नाही टाकायचं. आणि नंतर याचा आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. याला सगळं मिक्स करून घेऊतं आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर कणिक मळून देऊतं, कारण की थोडंसं आपल्याला याला भिजू पण घालायचं आहे. उंडा भिजला का चपाती असो पोळी असो किंवा काही पण जी रेसिपी बनवायची असती ती आपली परफेक्ट आणि छान मऊ होते. तर आपण आता कणिक मळून घेऊतं, उंडा कणिक दोन्ही, ज्याला जसं म्हणजे ज्यांच्याकडं जसं बोललं जातं तसं उंडा मळून घेतला. नंतर याच्यावर तेल टाकून असाच उंडा आता आपल्याला भिजत ठेवून द्यायचा आहे बरं. आता थोडा वेळ असाच भिजत ठेवून ठेवतं. इकडं साहित्य कट करून घेईपर्यंत उंडा पण भिजला. मी साहित्य कट करताना दाखवलं नाही, कारण की भरपूर वेळ लागला असता, भरपूर मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून. तर काय करा, बारीक पत्ताकोबी कट करून घेतली, गाजर बारीक कट करून घेतलं, शिमला बारीक कट करून घेतली, बटाटा किसून घेतलं, कांदा बारीक कट करून घेतला, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. लसूण आपण कट करून घेतला बारीक आणि आलं थोडंसं किसून घेतलंय. तर हे सगळं बारीक बारीक कट करायचं. फक्त याच्यामध्ये आपल्याला बटाटा आहे ते उभं मोठ्या होलाच्या ह्याने खिसून घ्यायचं. मोठे मोठे काप असतात ते, त्या खिसणीला मला वाटतं दोन तीन प्रकारचं असतात होलं, एक छोटं एक मोठं एक चौकोनी असं. तर मोठ्याने खिसून घेतलं. नंतर कढईमध्ये याला काढून घेऊतं हे सगळं. याच्यामध्ये टाकायचं मीठ, मीठ टाकायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर, मीठ टाकल्यानंतर याला सगळ्याला आपल्याला पाणी सुटून द्यायचं आहे बरं का. पूर्णपणे याला पाणी सुटेपर्यंत असंच ठेवून देऊतं. आणि इकडं मिरच्या भिजू टाकलेल्या तर आता आपल्याला याच्यासाठी चटणी पण बनवायची आहे. तर काय करायचं, मस्त फ्रेश असे लाल लाल टोमॅटो घ्यायचे, याला मधून कट लावून असे कट करून घेणार आहे, कारण की आपल्याला याला शिजवून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये हे मिरची भिजू टाकलेली आणि त्याचं पाणी हे सगळं तसंच टाकलेलं आहे. नंतर याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा, लसूण निसून घेतलेला आहे. हे सगळं शिजवून घ्यायचं आहे, लसूण पण त्याच्यामध्येच टाकायचं आहे आपल्याला. मस्त चटणी लागते त्याच्यासोबत खायला. थोडंसं आणखी पाणी टाकलं आणि आता याला चांगलं शिजवून घेऊतं.
तर आता इकडं बघू शकता भाज्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे मिठानी, कारण की बनवताना काय होतं, पाणी सुटलेलं असलं तर बनवायला थोडंसं जड जातं, म्हणून आपल्याला याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर असं सगळं पिळून बघा, बघू शकता किती पाणी निघत आहे, भरपूर असं पाणी निघत आहे. तर असं कोरडं चांगलं चांगलं दाबून चांगलं कोरडं करून घ्या, होईन तेवढं शक्यतो सगळं पाणी याच्यातलं काढून घ्या, किंवा मग सुती कपडा घेऊन त्याच्यामध्ये जरी तुम्ही दाबून असं पाणी काढून घेतलं तरी चालतं. बघा एवढं मोठं पाणी राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, जी काळी मिरी आहे का ती थोडीशी आपण कुटून घेतली, काळ्या मिरीची पूड बनवून घेतली आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं. चिली फ्लेक्स नसेल तर आपली वाळलेली लाल मिरची थोडीशी कुटून टाकून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला बारीक अशी कोथिंबीर कट करून टाकायची. आता मीठ टाकायची तर गरज नाही, कारण की भाज्याला मीठ लावून भरपूर घेतलेलं आहे, पाणी काढून घेतलं तरी पण त्याला मिठाचं प्रमाण असतंच. मग याच्यामध्ये काय करायचं, आलं आणि लसूण आपण आलं किसून घेतलं होतं आणि लसूण बारीक कट करून घेतला होता ते टाकून घ्यायचं आणि थोडासा सोया सॉस टाकून घ्यायचा. पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, सोया सॉस तुम्हाला टाकायचा असलं तर टाकू शकता, नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालतो. पण ही जी रेसिपी आहे ना, एकदा बनवली तर डबल डबल माझ्या मुलांनी माग म्हणजे बनवायला लावली मला, इतकी टेस्टी होते. तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि सध्या मला वाटतं मार्केटमध्ये भरपूर भाजीपाला सगळ्या प्रकारचा उपलब्ध आहे, गाजर असो शिमला असो, त्याच्यामुळं नक्कीच ट्राय करा. तर आता कणिक पण आपलं मस्त सगळं होईपर्यंत मळून घ्यायचं, मऊ झालेलं आहे आणि मळून घेतलं. कढईमध्ये पाणी टाकायचं आणि वशी अशी चाळणी टाकून घ्यायची, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि त्याला आता सगळीकडून तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे स्टीमर असेल तर आधीच काय म्हणतात ना, सोन्याहून पिवळं, नसेल तर आपलं असं चाळणी ठेवून घ्यायची. मग काय करायचं, असं उंड्याची बारीक अशी लोटी तोडून घ्यायची. आता दोन प्रकारचं सांगते मी कसं बनवायचं हे. आणि असं वाटीसारखं याला पातळ वाटीसारखं बनवून घ्यायचं. हे बघा असं हाताने बारीक पातळ पातळ करीत जायचं, मग ते मोठं होतं. आणि हे सारण आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं. याला काय आकाराचं याचं टेन्शन नाही बरं का, कारण की हे आहे असंच आपल्याला गोल बनवायचं आहे. आणि आता याचं तोंड आपल्याला चांगलं पॅक करून घ्यायचं. उंडे जे असतात ना त्या उंड्या टाईपमध्येच उंडे बनवायचे आहेत, फक्त सारण भरून. आता तोंड पॅक करून घ्यायचं चांगलं आणि त्यालाच असं दाबून ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीत बनवून घ्यायचे. पॅक करून घेतलं का हे बघा असं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. रेसिपी वेगळी आहे, त्याला नाव सुचत नाही हो, तुम्ही नक्कीच नाव सुचवा. आणि मग चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं. खाली तेल टाकलं कारण की चिटकून बसत नाही म्हणून. मग आता आणखी दुसरा प्रकार दाखवते. अशी लोटी घेतली बघा आणि कसं हाताने पांगवायचं म्हणलं का थोडासा टाईम लागतो पातळ करायला, मग तुम्ही असं पुरीसारखी लाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सारण भरून असंच त्याचं तोंड पॅक करून घ्यायचं. हे बघा असं मिटकून घ्यायचं आणि पॅक करून शक्यतो होईन तेवढं दाबून असं पॅक करा, म्हणजे ते फुटणार नाही, कारण की त्याला आपल्याला नंतर फ्राय पण करायचं आहे. तर बघा ह्याच पद्धतीत आता सगळे बनवून घेऊतं. सगळे डीपमध्ये दाखवणार नाही बनवून, कारण की भरपूर मोठा व्हिडिओ होऊ शकतो, असा पण भरपूर मोठा झालेला आहे तरी पण. तर इकडं आता टोमॅटो आणि मिरची हे सगळं उकडून झालेलं आहे. आता हे पूर्ण बघा तयार करून घेतले. त्याला वरून तेलाचा थोडा थोडा हात लावून घ्यायचा, म्हणजे काय होतं चिटकून एकाला एक बसत नाही आणि मस्त सटकून असं निसटलं जातं ज्यावेळेस आपल्याला काढायचं आहे त्यावेळेस. म्हणून खाली चाळणीला पण तेल लावलं आणि वरच्या साईड पण तेल लावा, मस्त वाफळून घ्यायचे त्याला. आता सगळ्याला तेल लावलं वरून. आता काय करू, याच्यावर आपल्याला परात झाकून घ्यायची मोठी त्याच्या मापची. आणि टोमॅटो आणि मिरची पूर्णपणे ते पूर्ण तर शक्यतो थंड नाही झालेलं, थोडंसं सोमक आहे काढताना थोडंसं, तर पाणी टाकून याला याला पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला चटणी. तर याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि नंतर साखर टाकून घ्यायची, कारण की मस्त अशी तिखट आंबट गोड अशी चटणी तयार होते. मार्केटमध्ये जशी मोमोज चटणी असते ना त्या टाईपमध्ये. आणि नंतर चटणी बनवून घेतली. मग आता काय करायचं, मैदा घेतला बघा एका प्लेटमध्ये, थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे, कारण की आळणीपणा राहू नये म्हणून. आता याच्यामध्ये पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, म्हणजे कारण कारण की आपल्याला जे आपण ते उंडे बनवलेत ना त्याला वरतून असं कोटिंग करून घ्यायचं आहे, वरी लावून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, मध्यम स्वरूपाचं. तर बघा मस्त असे हे आपले उंडे वाफळले गेलेले आहेत. आणि हे बघा असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. शालो फ्राय असतं ना त्या टाईपमध्येच फ्राय करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही भरपूर तेल टाकून तुम्हाला तळून जरी घ्यायचं असलं का तरी पण चालतं, कोणत्याही पद्धतीत केलं तरी पण. तर मी तेल टाकून आता याला हे बघा असं ह्या बॅटरमध्ये बुडवून असं तेलामध्ये एक एक सोडून घ्यायचं आणि मस्त दुस दोन्ही पण साईडकून छान याला भाजून घ्यायचं आहे लालसर मस्त. आता हे वाफळलेलं तर आहेच, पूर्णपणे ते शिजलेलं आहे, कच्चं तर राहिलेलं नाही. आणि फ्राय झाल्यानंतर आणखी थोडंसं कुरकुरीतपणा छान येतो त्याला आणि खायला तर अप्रतिम म्हणजे अप्रतिम <laughs> लागतं. मला तर बोलता पण येईना असं झालंय, पण असो थो छोट्या मोठ्या चुकी नक्कीच समजून घ्याल आणि अशा पद्धतीच्या रेसिपी नक्कीच ट्राय करा, कारण की खरंच मी डेली व्हिडिओ टाकत होते रेसिपीचे, अशात थोडंसं कमी झालं आहे. सगळ्यांचा भरभरून सपोर्टची आपल्याला गरज आहे, नक्कीच तुम्ही सगळे मला सपोर्ट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना.